नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खरात Kharat mummy YouTube channel.
तुमच्या
दादा आताच उठला. दादाला आता मस्त खिचडी बनवली. हा आणि मग आई आता खिचडी खाऊ घालती.
अरुण चक्की बनाली.
मला झोपेतून उठला आणि मला काय बोलतो माहिती आहे का, आई तू माझ्यासाठी चिक्की बनव. चिक्की बनव गुळाची, मग तुपाची.
हा नाही तुपाची.
बरं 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 लगेच. हा मी आता जाते, थोडीशी फ्रेश होते दादा, मग तुला ब्रश करते आणि मग मी काय करते जाऊन बघते. हां ड्रेस वगैरे चेंज करते सोना मी. हां मला ऑफिसला पण जावं लागेल ना रजा. मी तुम्हाला हो तुम्हाला घेऊनच जाते मी.
अजून मला पण यायचं.
झुंबा क्लासला पण घेऊन जाते माझ्या दादाला. मग दादा माझ्या झुंबा क्लासला कसा करतो बाई, एकदम भारी माझे. आणि माझा कॅमेरा पण पकडतो माझा बाळ. काय रे?
तू काल चालली काय काय मलाच नाही दिलं बापा करायला.
अरे दादा पकडायला कॅमेरा कशाला, तिथं आल्यावर तू डान्स करायचा, झुंबा करायचा, फोनमध्ये नाही राहायचं दादा. मी तुला का घेऊन जाते, तू फोनमध्ये नाही राहू म्हणून. हां आणि तू फोनमध्ये राहशील तर कसं चालेल, फोन नाही यूज करू म्हणून मी तुला घेऊन जाते सोन्या.
लगे घरी आल्या फोन यूज करू
थोडंसं पाच मिनिटासाठी. हा दादा मग
नाही सगळे मिनिटासाठी
सगळ्या मिनिटासाठी. ते आपले ऑडियन्स काय म्हणतील माहिती का, मग किटू दादा काही आम्हाला असा थोडासा हुशार दिसत नाही वाटते. टोपी घालून दाखवा एकदा. अरे बाबले लयच भारी दिसतं गे बाई माझा सोन्याचा तुकडा. चला मी तुम्हाला जेवायला घेऊन येते हा खिचडी मस्तपैकी. हा सोना
हा
चल मग मी वांग्याची भाजी बनवते, बघते थोडीशी रेसिपी पण दाखवते. हा वांग्याची बघते कशी बनवते तर. चल येता येता काल
आज मी ते पीठ म्हणते, मी पीठ मागतो तर मल मी बघतोय की त्या छोट्या देते, बोलतो ना थोडंसं मोठं दे.
पीठ
ते तिथं ती बोलली बाबूला ताटच घे काय खेळायला.
मग मी देत नाही. अशी बोलली तुला, पूर्ण ताटच घे तू खेळायला.
हा हा नाही घेतलं मी.
अरे बापरे, नाही घेतलं मग तू काहीच?
नाही पीठच पीठ घेतलं थोडंसं मोठं आला.
माझं बाळ किती हुशार झालं. बरं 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 असंच हे करायचं बाळा, पीठ जास्त नाही घ्यायचं. मग तुला बोलली पूर्ण ताटच घे. आणि मस्तपैकी टाकलं याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, सगळा मसाला काढलाय सुक्का, और नारळ वगैरे, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर सर्व.
थांबा, मी तुला नंतर कॉल करते.
आणि मस्त वांग्यामध्ये आपण टाकलंय मिठाचं पाणी, मीठ थोडंसं पाण्यामध्ये आणि वांगे हे करून घेतले.
हा, नंतर लावते.
आता मस्त भरलेलं वांगची रेसिपी. आणि आता एक सिट्टी होऊ
इकडे बाळा.
खिचडी गेली ना.
आणि दादाला मस्त मायराने खिचडी बनवली, मी पण खा मी पण खाईल.
तुम्ही पण खा, तुम्ही दोन तीन दिवस जेवण राहिल्या, पोट दुखतंय पोट दुखतंय.
हा तेच ना, मी पण हम्म मी पण खिचडीच खाते बाई, हे नाही खात.
रात्री पण जेवले, एवढी फिश केली, इतकी
अरे आहे मला वाटलं
हा ना,
मोठी ती.
प्लास्टिक आहे.
दाखव तुमची फिश तुम्हाला, इतकी फिश आबा.
मग काय, हा ना, मी नाही ना खाल्लं.
अरे कोण लॉक केलंय?
आयुष्याला आता लावलं, आयुष्याला मी बोलले, तो गेला होता ना आताच.
एवढी मोठी फिश आहे ताटामध्ये,
हा मला काय माहिती इच्छाच होय ना ग, बरंच नव्हतं मला.
देऊ दोघा त्याच्यामध्ये.
हा किटून मी खातो ना खिचडी, खिचडी खाते सावकाश तर.
चांगलं वाटत नाही मग, सगळं जण जेवायला असले बरं वाटतं.
हा ना, सगळेजण जेवायला काय करते बाई, बरं नसल्यावर जाते ना थोड्या वेळाने.
जा तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाते सोबत. हे बा मस्त फोडणी दिली आता कडकवाली,
हा चालेल, हलकं हलकं खाते, काय होते काय माहिती मला.
डाळ भात खातोय मस्त. आता हे मुंगात डाळ टाकलेली मी.
हा मुगाचीच खातो ना आपण, तुरीची नको.
काल आपल्या बाळान दूध चपाती काही खाल्ली आहे, त्याच्यामुळे मी आज त्याला
हा नको नको, तो खात नाही आता दूध चपाती. तो म्हणतोय आई मी बोलतो मी मोठा झालोय, मला कशाला दूध चपाती.
पोट सोडून दिलं त्यानं खाणं आता.
त्याच्यामुळे भाजी मटकीची भाजी त्याला किती आवडली, तर वांग्याची पण आवडल.
हा तिखट खातो ते, वांग पण खाईना आता.
हम्म वांग पण खाईन.
वांग मस्त मी पाहा ना, इतका मसाला काढून घेतलाय, कांदा चिरला, कोथिंबीर, मसाला, शेंगदाण्याचा कूट आणि काही आपला मसाला होता घरचा, टमाटर टाकले चिरून.
हा बरं झालं, हा बरं झालं मी. हा हा ना, घराचं हा सगळं मी. हा मी येऊच लागले हे करायला. मी म्हटलं आता हिची रेसिपी ही बनवते का काय करते, तर वांग मी बनवते, पण तू सगळं काढलं तर का मस्त टमाटर पण टाकलं. आणि आता एक सिटी वांग्याची हो द्यायची.
मला कुकरमध्ये लय आवड राहिलं वांगे करायला, लय भारी होतं, टेस्ट भारी जात नाही.
नाही नाही, वांग कुकरमध्येच भारी होते. एक सिट्टी झाली का लय टेस्टी होते मस्त. चल आता ही मस्त किटू दादाला मी खिचडी खाऊ घालते आणि थोडी मी पण खाते.
तुम्ही पण खा, तुम्ही पण खा.
हां चला मग आता मी आवरतो. एवढं बरं झालं एवढं बनवलीस.
आता मी याच्यामध्ये मसाल्यामध्ये थोडे केलंय वांगे, थोडे वाफून दिले. आता याच्यामध्ये पाणी ऍड करणार आहे, बघू शकता. आणि कुकरमध्ये लय भारी होते वांगे. याच्यामध्ये पाणी ऍड करणार मी आता काही. आता मी झाकण लावून ठेवते, इतकं पाणी ऍड केलेलं आहे वांग शिजण्यासाठी.
मस्तपैकी वांग लय भारी झाले बघा आता. हे बघा, थांबा तुम्हाला खाली घेऊन दाखवते. हे बघा एवढं भारी वांग्याची भाजी झाली ना की पार तोंडाला पाणी यायचंच वांग्याची भाजी. हे बघा फक्त थोडंसं जास्त शिजल्या गेले पण लय भारी झालं. आणि मस्त दोन मिरच्या तळल्यात मायरासाठी. चला तर आता बाकीचं आवरते.
आज अं, जेवली का?
जेवले
काय खाल्लं?
काय, बाजरीची भाकरच खाल्ली आज मी.
आणि तू ज्वारी कशाला आणली ती तुला
तिला जमाना ना त्याची भाकर.
भाकर जमा? मी आज त्या कमेंट वाचतोय, सगळ्या ऑडियन्सने आपल्याला काय दिलंय की बा कोमट पाणी करून ते बा- ज्वारीची भाकर बनवायची, तेव्हा ते भाकर चांगली होती.
हा आपल्या मी हां हां हा मी पण वाचल्यात ना, मग तिने वाचल्या नसतील मायराने.
हा मग आता ते कमेंट वाच, मी कोमलचे, बबलीचे, सगळ्याचे कमेंट वाचतोय, तुझे वाचतोय, मग आपल्याला चांगलंच कमेंट येतात ना.
हा हा आई जरी मम्मीला बोल, तिने ना भाकरच नाही आता, तुम्ही बोला तिला. काय कर काय बोल काय
का बरं तिला बोल बरं इकडे, जाय रे मम्मीला बोल.
अरे पापा ये ये बेशी.
बोलता
त्यावर आहे ना थोडा प्रँक करू आपण, तिला प्रँक करू, प्रँक करू तिच्यावर.
काय बोलता
मी काय म्हणतो मायरावर, ती तिला समजेल मग तिथं
मायरा? हा तिनं वाचल्या नसते कमेंट करत असं.
वा तू वाचायचं वाचायला पाहिजे ना त्या. मी सगळ्याचे वाचत ना, त्यांचे पण तिला मी बोलतो ना.
हा मग आता तिला बाई आता काय बोलता तिला. बरं जाय जाय किट्टू मम्मीला बोल ना, जाय लवकर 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 जाय जाय लवकर लवकर.
जा मम्मीला आणि
अरे बाबा, हे पैसे टाक.
हा हा टाकतो जा.
हा हा जाय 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 लवकर जाय, मम्मी प्रँक करायचं आहे लवकर.
मम्मी ना बाबांनी बोलव हा, लवकर बेडशीट टाकतो तुला हे बघ.
हा लवकर लवकर जाय, लवकर लवकर लवकर, मला आवरायचं लवकर लवकर.
हा, टाक, टाक.
हा हा पटापट पटापट.
हा हा लवकर आण.
मम्मी मम्मीला दिसत बेटा बे पीस आले
हा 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 लवकर लवकर लवकर
हा
दोन्ही पण खेळ.
लवकर बोलो.
हा
हा मम्मी बाबांनी बोलायला येते रूम मध्ये.
येताना रूम मध्ये काय बाबा माझ्यासोबत काम आता.
ये रूम मध्ये बाई, ये ये.
हे बा- बाजरीची भाकर काऊन दिली तू?
बाजरीची भाकर गावाचं पीठ पाहिलं नाही की तुम्ही ज्वारीचं?
ज्वारीचं पीठ अं, कसं का कसं झालं?
भाकरच वळत नाही त्याची.
भाकर वळत नाही?
मग
तू कमेंट वाचते का ते ब- काय तू कमेंट आम्ही वाचतोय, बबलीची वाचतोय, कोमलच्या वाचतोय, बॉबीच्या, प्रीतमच्या, सगळ्याच्या हिच्या पण कमेंट वाचतोय मी, मम्मीच्या.
मग मग
मग
तर मी कमेंट पाहून मी विचारतो की ब- बाजरीची भाकर ज्वारीची भाकर कशी करते, काय करते, तर तुला समजायला पाहिजे ना.
हम्म
कोमट पाणी केलं ना तर त्यात टाकत असते. तर माझ्या बायकोला दवाखान्यात जायचं हे होतं ना, रव रव दवाखान्यात जावं लागतं. तिला ज्वारीची भाकर खायला सांगितली डॉक्टरने.
हा माझी. अरे देवा,
त्या पो- बाजरीचे खळखळ होते पोट तिचं.
बाबा
मग आता मी ते डब्बा आणू का?
आण ना तू दा मी दळून पप्पाने परत हे आणलंय ना.
आण जा
टाकलं गेली कुठ टाकलं एक
मग गेली,
काय गेले कुठं काय नाही.
मिनिटाने मी पण आला.
रागवली का काय,
हा
रागवली का काय? गेली ती पिठं आणायला.
त्याच्या बाहेर मारून कोण नाही ठेवत तिकडे मारून ठेव.
आई किट्टू थांब ना, किट्टू थांब ना, ए किट्टू, अरे मम्मी गेली आणाय, थांब थांब.
आणि ते दोन्ही पीठ आणि इकडे कोणते पीठ आहे? मी तुला सांगतो.
ज्वारी मला मला तर लई ज्वारी आवडते, कारण की मला नास नाही करू वाटत. अय्या इतकं आणलं दळून पप्पानी.
म्हणजे मग काय करते मला पुरण ना तेवढं
आण आण पहिलं, आण ना पहिलं पण.
ज्वारीच आहे पहिलं आहे ना.
आणि इकडे
हां दोन्ही एकत्रच मिक्स करा. म्हणजे आता याच्यात तांदूळ टाकले ना आपण, नंतर दळून.
ते तांदूळ टाकले का?
हां म्हणजे नास नको व्हायला ना पहिलं वाला पीठ बाई. तीन चार किलो तो पीठ आहे आणि हे पाच का सहा किलो आहे.
हे आहे का
हां
हो दे मग.
ज्वारीचं दे, दुसरं नको.
ज्वारीचं पीठ आहे का? जरा लक्ष ठेवायचं बाई मम्मीकडं. मी नाही राहत घरी, तुझ्या घरी तिला प- पाहायला. हा आणि किती राहतोय
जे बाई माझ्या किट्टू दादाचं तर लय लक्ष आहे बाई इकडं. तिनं मायराने एक पॅन्ट नंतर सांगते. हा हे आहे का ज्वारीचं, एवढं मोठं ज्वारीचं आहे पहा आता.
जेवण
याची काय भाकर तुम्ही तांदूळ मिक्स केले, मला भाकर मी का वळालेच नाही. आता मम्मीला मी एक ज्वारीची, तुम्हाला दोन बाजरीची भाकरी करत असते.
याचे हे तांदूळाचे घे,
हा ना
ते तांदूळ आणि ज्वारीची मिक्स केलेले मी.
मिक्स केलंय मी.
हे हे मिक्स करायचं, हे दोन्ही मिक्स कर हे.
हा आणि भाकर बनवायची.
हा आणि त्याची भाकर बनवायची रोज.
आणि नाही नाही तर मायरा हे केलंय, थांब.
हे बघ, पीठ सांडलं बघ.
हा पा एवढं मोठं पीठ आहे ते टाका.
आता हे लय मोठं पीठ आहे ना बाई, हे बघ.
हा ना
टोपी मोठी पाहिजे
हा ना एवढं पीठ आहे, लय मोठं पीठ आहे.
हा नाही पण ज्वारीची भाकर, ज्वारीचं पीठ असतं की लय भारी भारी हो होतं.
तुटके तुकडे तुकडे करून टाका
हे जे तांदूळ टाकले का
हा ना, हा मी तांदूळ टाकलेत, दोन किलो टाकलेत, हा एक किलो टाकलेत.
तांदूळ टाकेल तर.
आत्या ज्वारीमध्ये मिक्स करू.
हे आणि ते एक मी ते एकत्र. ए, सांडू.
हा करा एकत्र बरं, करा आता ब्लॉग चालू आहे तोपर्यंतच, म्हणजे टेन्शन नको आहे. हा करा एकत्र. चम्मचा किटू चम्मचा हा पिवळे नाही दादा करू.
ए
ए किट्टू,
होय तिकडे.
हा म्हणजे पप्पाला टेन्शन झालं ग.
तू आता भाकर वळण काही
आणि मग तू कमेंट नाही वाचले माझे खरंच?
ए ये हे तिकडं तिकडं होय.
मी नाही वाचले.
आय्या अगं सगळे काय कोमट पाणी करायचं आणि भाकर करायची असं सांगितलंय.
अगं
मला वाटलं तू वाचले असं म्हणून मी तुला सांगितलंच नाही आणि मी लगेच
हा हे ना असं असं करायचं,
लंग लेके खेलते
हे झाले.
हे असे एकत्र करायचं पाय.
गुलाल
आता पप्पाने मला विचारलं काय भाकर खाल्लीस, तर मी
साड़ा
हे बाई सगळे तांदळाचं वाईट दुसरं नाही.
म्हटलं बाजरीचीच खाल्ली काल बी आज बी. हा मग पप्पा मला वरडायला लागले, बाई डॉक्टरनं तुला ज्वारीच खायला सांगली,
साला लाला रंग लेके तो गुलाल लेके खेलते
हा ना,
पोटात ते खळखळ होते बाजरीच्या ना आणि पोट दुखतंय तुझं म्हणून.
साड़ा बाजे होली में लाल तो साला लाला
हे वेगवेगळा कलर दिसतो का याचा?
हा पाहिलं का पप्पा?
हा हे बाय हे हे घ्यायचं मोठी याची
रंग लेके खेलते तो गुलाल लेके खेलते साड़ा
<laughs>
नाही ना, पण माझ्या मी आतापर्यंत गरम पाणी करून भाकर कधीच नाही केली,
बाजे होली में लाल
नाही ना,
नाही करून पाय तू.
पण तशीच भाकर येते मस्त.
नाही ते दळण बराबर नाही म्हणून तुला गरम पाणी सांगितलंय असं नाही.
हा ते दळण बरोबर नाही, ते हे तांदूळ जास्त पडलेले वाटतं.
हा
तांदूळ नाही टाकायला पाहिजे ज्वारी जास्त जास्त.
नाही नाही टाकायला पाहिजे, लय भारी होती मागचं.
मग तुम्ही एकदा करून पाहिजे, ती भाकर जमतच नाही मला.
अगं मागच्या मी करेल ना बरं, मी करेल ना काय तर.
आता मी आतापर्यंत ज्वारीची भाकर नाही करत का?
हा मी करून दाखवते ना तुला, टेन्शन घेऊन.
तुम्हाला करून दाखवू दोघीला,
नाही नाही, याची करून दाखवते फक्त याची याची
याची करून दाखवते तुला मी,
तुम्हाला दोघीला करून दाखव,
नाही नाही,
पप्पा करून दाखव.
दोघीला करून दाखवू बाबा.
याची करून दाखवा. चला
हा
हा नाही आता नको, आता उद्याला नको नको आता नको बाबाला,
चला चला चला, मला आता करू द्या पप्पा, लवकर करू द्या.
नाही पण मग आता मी खरंच करून दाखवीन.
पप्पा खरंच करून दाखवतील.
याची याची जमणारच नाही द्यायला, भाकर तुटून राहील डायरेक्ट ती, जमत नाही ती कोणालाच नाही जमत.
हा ना
हे बघ. ए अरे इकडे इकडे अरे तिकडे त्याच्यात नको टाकू.
किटू दादा इकडे बाई, किटू दादा आता मी ना तांदूळ टाकले, तांदूळ मागच्या टायमाला पण तांदूळ टाकले होते.
हा बस
आता मस्त आहे ना, आता ज्वारीचं पीठ येतं,
हा ते पण ज्वारीचंच होतं.
हा मग
आता गरम पाणी करायचं कामच नाही झालं
अगं दळून बराबर नव्हतं दिलं म्हणून झालं, माहिती आहे का?
मग. बरं चला, आपल्याला जायचंय बरं,
दळून तर माणसाने बरोबर
चल ना जाऊ ना बाई, मी आवरलंय.
तर टाइम मी आवडते.
हा आवर, हा चल.
होली में तो लाल तो साला लाला.
केलं एकत्र. बाई एवढं पीठ काय वाया थोडं घालायचं असते बाई.
कसं
थांबा ना कसं केलं इकडे येऊ दे तिला, बोलू दे, मी बोलते तिला बोलवते मी, थांबा ना, तिला रागवली मी काय काय माहिती.
हा बोल रागवल तिला राग आलाय, तिला वाटतं बाबा काहीतरी मला काहून रागवले आज झाले ते कोणालाच माहित नाही.
पप्पा एवढे कसं काय बोलले, कधी नाही बोलत, कधी नाही बोलत आणि कसे बोलले, असं झालंय. आता दोन्ही एकत्र करा, झालं एकत्र?
हा हे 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 बी झालं ते बी झालं.
हा दोन्ही तर थोडं थोडं टाकलं.
हा
हा बरं झालं आता बस. पाहिलं का पप्पाचे काम एवढे भारी कामं असतात.
हे बाय हे असं एकत्र करायचं.
हा मग मग या इकडे थांब आता तुम्ही धरा, मी तिला बोलवते दोन मिनटं. जरा बरं
बाबा
हा
बाबा चल.
मला जाते दुकानात.
अरे देवा
अरे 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 नाही त्यांना
आता तुला नाही घेऊन जात मी, चल बरं बरं. आई नाही पीठ शिव पिशवी कशाला ठेवते त्याच्यात. हा थांबा तिला बोलवते मी. इकडे तुम्ही कॅमेरा धरा, कॅमेरा धरा. केला किती दादानं सगळं हॅपी दिवाळी केली लगेच, हॅपी होळी.
काय झालं आता?
काय करायचं माहितीये का, गरम गरम याची भाकर बनवायची पिठाची.
बाई,
तर त्या
कसा प्रँक झाला मग?
काय होता प्रँक?
हे आमचा प्रँक होता तुका.
पप्पा बोलले कमेंट वाचल्या का नाही? तर खरंच तर नव्हत्या वाचल्या. पप्पा म्हणे काय बाजरीची भाकर खाल्ली का? म्हटलं काय नाही, तिला मी सांगितलंच नाही कोमट पाणी करायला, सांगितलं असतं तर केली असती म्हटलं.
Happy Holi,
कसं कसं प्रँक झालं मग?
हा तर सांगितलं.
हा
प्रँक कसा झाला?
happy Holi.
अरे बाप रे, आपल्याला जायचं असं नको करू ना.
पाहिलं का? आणा
पहिले शॉक लावून दिले बाबांनी मला.
त्याने
बाबा, तुला वाटलं पप्पा कसं काय वेळ ओरडले मला.
तेच तर म्हणलं आतापर्यंत. अरे सांगा नाही आलाय.
दादा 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 दादा, मम्मीला असं करायचं नाही, मम्मीला असं करायचं नाही. जायचं ना आपल्याला जुंबाला, आणि आम्ही जुंबा
आता नाही घालता हे शर्ट, मला हे शर्ट घालायचं होतं.
आई अशा हातवरती करता आले असते का?
मग हे काय ढिल्ल आहे शर्ट पुरं.
हा हा, मग आता राहू दे, काय ना झटू
हे आणि नाही निघत आता हे डाग.
नाही निघत, दुसरंच घाल काहीतरी. तर आता आम्ही चाललो झुंबाला. मस्त वरती मी असंच घातले,
होळी माझी लाईट उडली.
तेच ना, पप्पा एवढं धावत नाही मग शिकवतात पहिले, असं कर म्हणून बाई
माझं बरं आहे ना ग?
धावत नाही म्हणजे बरोबर ना.
तसं कर.
दोन मिनिटाचा प्रँक. पप्पा बोलले ना बाहेर प्रँक बनवतो. मी म्हटलं नका हो, म्हणलं राग येईल. बोलले नाही नाही, मी सांगतो सगळ्यांना, राग काय त्याच्यामुळे. आणि एवढे पीठ वाया पण नको जायला, सगळ्यांच्या कमेंटात बरं मायरा अख्ख्याच्या कमेंटात की थोडं गरम पाणी कर, करायला नाही झाली ना तर मग मी करल भाकर.
एवढं पीठ वाय, हे बाय लय मोठं पीठ वाया गेला असं पाहते. कोमट पाणी करायचं, कोमट.
हा
कोमट पाणी करून मळायचं का
हा
नाही, पहिला हा पहिला तू प्रयत्न कर
लगेच? मग
होळी रंग लावले.
की हे आपली जर आता अशीच वळली तर झालं.
मम्मी सांगा नाही आलं तर ते काय करू पोराला?
दादा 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 सगळे हॅपी होळी. होळी मागच्या होळीला मम्मी नव्हती ना? होती ना?
हा नाही
होती मम्मी.
लय घाण केलंय शर्ट,
नाही.
हा मम्मीच्या मम्मीच्या काय ग, काय नाव ग तिचं? होळी खेळत असतात श्रुती बरोबर. मागच्या टायमाला आमचा होळीचा ब्लॉग बघा, श्रुती
हा, सुरती बरोबर, सुरती बरोबर.
आणि माझी
बरोबर.
ते वल्ला कपडा कर
बा बंदूक खेळत होते, माझी
आ श्रुती
घाण करून
आणि ते
बंदूक खेळत होते.
टाकलं याने सगळं.
ते का काय कामचे नाही.
चला मम्मी, मग शूज घे नाही ना.
चल ना, टेरेसवर खेळत होती माहितीये का?
हा ते आमची श्रुती होती त्याच्यामध्ये.
तर आता आम्ही निघालो झुंबा क्लासला. आणि माझे हातपाय असे पूर्ण असे असेच होत नाही, कारण मी फक्त
मग शूज घे नाही लवकर.
साला
मायरासाठी चालले झुंबाला, कारण की तिला डान्स लावला होता ना. मग दोन दोन
आणि तुम्ही तुम्ही पण लावले जेव्हा.
हा मला पण लावले ना म्हणजे. तर चला आता आम्ही झुंबा क्लास.
काय ठेवलं?
हा गाईज बघा ऊन पण.
पण ते बरं झालं झुंबा क्लास लावला तो, माझा जायचा यायचा वेळ वाचला आणि कामाचं माझं कामाचं खोटे नाही काही नाही.
हा का बरं? बापरे, म्हणजे पहिले ना बोलायच्यात कंटिन्यू कर, सोडू नको.
अगं मग तुला नाही करायला पाहिजे ना, चांगलं आहे ते झुंबा. तू विषय लावला ना माहेर ना तुला, तर तुम्ही जा.
हा विशालला काय झालं की दोघींना बरं होईल एक जोडी, आणि एकदाच गाडीवर जाता येईल.
हा मग
एकदा तो आम्हाला सोडायला येतो आणि एक तास तिकडे थांबतोय, काही कामं करतो, मग लगेच येतो. आणि पप्पाचं वाचलं तर माझं सकाळी होता.
मग माझं मी तेच म्हणतो ना.
हा मी सकाळी जायची.
आणि किट्टू तुम्हाला टाइमपास आहे,
पायाचे निशान कोणाचे आई?
आणि किट्टूला म्हणजे घराच्या बाहेर काढता येतं आपल्याला. हा राजा, घरात घरात बी हे होतं ना, त्याच्या जानेवारीमध्ये
हे बघ.
बोर होतो ना तो घरात
ऍडमिशन होते ना, त्याच्यामुळं त्याच्यामुळे मी त्याला काय बोलली मायराला की किट्टूला पण आपण संगतीच घेऊन जायचं. तो करतो आमच्या बरोबर एक तास, तो मस्त असा खेळतो पण आणि एकदम हे राहतो.
खेळतोय,
काय दादा?
हॅपी राहतो ना रे तू.
हा हप्पी राहतो.
हा
सगळ्या आंटीला काय बोलतो तू?
काय बोलतो मी असा करतो डान्स तसा, आणि कधी कधी कॅमेरा पण धरतो माझा बाळ. काय हो?
धरतो ना मग, तुला हुशार झालेला आहे आता.
हा चला.
सांग टिकली खासा
काय
मग नक्कल करतोय तो खासान पिसान
खासान पिसान
तो टिकली काऊन नाही लावली?
लय गडबडीत आला. आता शर्ट तर नाही बदल किटून काय हे केलं.
टिकली लावायची जरा.
शूज घालायचा, शूज घ्यायचा ना मला टाइम, शूज घ्यायचा ना मग टाइम होऊन जाईल ना आमचं ते क्लासचा.
शूज पायाला लावते का डोक्याला लावते? इथे कपाळाला लावते.
असं बोलतोय
मग कुठे जाताना टिकली लावायचं, तोंड चांगलं दिसतं जरा.
ते टिकलीला पडती दहा दहा वेळेस.
हा
छोटीशी मी लावायचं.
चला त्या मम्मीच्या पर्सनल पाहावं लागेल पण मम्मी थांबेल ना.
चल नाही ना, मी ते घरी परत ठेवली आपली दुसरी.
काय मला लाग
चला.
बोलतो दादा तू मग मला का बोलतो माझ्या बाईला इंजेक्शन दिले माझ्या सोन्याच्या तुकड्याला.
लय मोठी कॅडबरी दिसली. ते काय त्याला चालता नाही येत.
चालतंय ना ग माझ्या बाबूराव. आले बबली बबली बबली.
बाबूराव सारखं चालून दाखव रे.
बाई चालून दाखवा बाबूराव सारखे.
बाबूराव सारखं चाल.
मामा चालून दाखवा, चालून. हा नाही ना तुला मलाच आणली मग आता मी काय तशी
गाई देखो बाबू राक्षाला खेळताना
मग जुम्मा करून डायरेक्ट बबलीकडे गेलो, जेवलो खावलं आणि झोपायला इकडे आलो, कारण की बबलीची आज लाईट गेली.
<laughs> सकाळी नऊ वाजता.
किती वाजता येणार आहे तिथं? उद्या नऊ वाजता लाईट येणार आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळेच म्हटलं चला, नाही तर आम्ही तिकडे थांबणार होतो
हा, बस झालं झालं.
अरे माणसं
सगळे. मग इकडे आलो.
आम्हीच तिकडे थांबणार होतो.
डोकं दाबू तुझं?
हा किट्टू काय बोलले?
डोकं दाबू?
आम्हीच तिकडे आपण तिकडे
मामा
हा
थांबणार होतो बाबूराव.
अरे माणसे गदा माझ्या गदा
आम्ही तिकडे झुंबा करून तिकडेच गेलो होतो आणि दादाला आमच्या डोस दिलाय म्हणून दादा इतका रडतोय, म्हणून किट्टूची जरूर आहे त्याला,
हा.
पडा.
किट्टूसाठी आम्ही मग तिकडे गेलो किट्टूला घेऊन.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मग आता जिथं आहे बघा मालिश चालू आहे आता किट्टूची. चल किट्टू इकडे,
ई
ते मग हे चाळे दुखते ते मग
आता ब्लॉग एंड करू.
ई.
ते बाळाचे दुखत असणार
हम्म डोकं दुखल्यावर लगेच हे होते, दुखते.
हे, हे, हे.
ए बाई.
तर चला आता आम्ही आता ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. किट्टू तिकडे गेलाय, सबस्क्राईब करा आणि खूप.
अरे किती.